नमस्ते मित्रांनो, मी आहे तृप्ती. आज आहे माझा प्लै पहिला व्लॉग. सर्वप्रथम आपण पंचकृष्णांचं दर्शन करून घेऊ. दंडवत प्रणाम. आज आहे बुधवार. येथे सकाळचा चहा तयार आहे गरमागरम. रात्री मी दही मुरायला ठेवलेले होते. बघा किती छान जमलं आहे आपलं घट्ट दही. तर बघा, हिवाळ्यामध्ये सहसा एवढं घट्ट दही जमत नाही, पण तो छान दही जमलेलं आहे. आमच्या घराच्या बाजूला इथं शेंदडींचा वेल आहे, त्याला खूपच साऱ्या शेंदड्या लागलेल्या असतात. त्याच्यातून मी काही शेंदड्या काढून ठेवलेल्या आहेत तोडून. ते कडू असल्यामुळे अजून मी त्याची भाजी केली नाही. जेव्हा भाजी करेन तुमच्यासोबत रेसिपी नक्की शेअर करेन. मी काल मम्मीकडे गेली होती, तर मम्मीने मला हा मनी प्लांट दिला, माझ्याकडे नव्हता म्हणून. यायला मला उशीर झाला असल्यामुळे मी त्याला पाण्यातच ठेवला आणि सोबत माझ्या मम्मीने मला हे एक रोपटं पण दिलं. त्याला फुलं येतात, परंतु मला त्याचं नाव काही माहिती नाही आहे. त्याला पण मी रात्री पाण्यातच ठेवला बघा. आणि त्याच्यासोबत चिनी गुलाबचं ते फ्लावरची काडी पण दिली, तिला पण मी पाण्यातच ठेवली. मला कमेंट करून नक्की सांगा की हे रोपटं कसलं आहे. तर आज सकाळी मला कुरकुरीत भेंडीची भाजी करायची होती, तर ती कशा प्रकारे करायची तर आता बघून घेऊ. येथे दोन ते तीन प्रकारे आपण पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेले आहे भेंडी आणि अशा प्रकारे आपल्याला ताटामध्ये भेंडीचं पाणी गळत ठेवायचं आहे. तोपर्यंत आपण लसूण निवडून घेऊ. लसूण निवडून झाल्यावर तीन ते चार मिनिटांनी बघा इथे सर्व पाणी साईडला आलेलं आहे. आपल्याला भेंडी पुसायची गरज नाही, भेंडीला आपण कापून घेऊ. इथं आपण भेंडी कापून घेतलेली आहे. लोखंडी कढई गॅसवर तापत ठेवून तेल टाकलेलं आहे. त्याच्यात जिरं आणि कापलेला लसूण टा लसूण लाल झाल्यानंतर आपल्याला त्याच्यात टाकून द्यायची आहे भेंडी. स्वादानुसार मीठ, हळद टाकून आपल्याला भेंडी कमी गॅसवर मस्त कुरकुरीत होईपर्यंत करायची आहे. येथे मी पूर्ण रेसिपी शेअर केली नाही आहे, परंतु बघा आपली भेंडी किती कुरकुरीत झाली होती. तर इथं आपल्याला कुरकुरीतच चपाती करायची आहे. महाराष्ट्रीयन चपाती मी इथं केलेली आहे. आता मी आवळ्याची सोपी रेसिपी सांगते. एकदम आवळ्याला धुवून सुरीने नाही तर पावशीने कापून घ्यायचं आहे, विडीने मीठ लावून एका ताटामध्ये गच्चीवर वाढत ठेवून द्यायचं आहे. सगळ्यात सोपी रेसिपी मी तुम्हाला सांगितलेली आहे. आता इथं बघायचं आहे आपल्याला मसूर मी इथं धुतलेला आहे. साईडला कुकरमध्ये पाणी घेतलं आहे, त्याच्यात मसूर टाकला आणि स्वादानुसार मीठ टाकून त्याच्या दोन शिट्ट्या करून घेतल्या. लसूण निवडलेला आहे. कढईमध्ये लसूण, कांदे आणि जिरं तेलमध्ये मस्त टाकून घ्यायचं. त्याच्यात टमाटा मस्त गळून गळू द्यायचा टाकून. त्याच्यामध्ये आपल्याला लाल चटणी, धनिया पावडर, थोडासा मसाला, हल्दी पावडर टाकून आपल्याला मस्त खमंग भाजून घ्यायचं आहे दोन मिनटं. आणि आपला इथं मसूर बघा शिजून गेलेला आहे आणि त्याला आपण त्या फोडणीमध्ये टाकून द्यायचं आहे. सगळ्यात सोपी रेसिपी पण आणि लवकर होणारी पौष्टिक रेसिपी आपली तयार असते. मी भाजीमध्ये खूप कमी तेल टाकते, त्याच्यामुळे माझ्या भाजीला थोडी कमी तर्री येते. आपल्यानुसार आपण तेल टाकायचं भाजीमध्ये. वरून मस्तपैकी कोथिंबीर टाकून द्यायची आणि बघा इथं आपलं मसूरची भाजी तयार आहे.
बघा, साधी आणि सिंपल झटक्यात पटक्यात होणारी मसूरची भाजी तयार आहे. नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Bye bye.